महाराष्ट्राची प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिने नुकतीच कॉफी विथ कौशिक या कार्यक्रमात हजेरी लावली. या मुलाखतीदरम्यान तिने राज्याचे दिवंगत नेते अजित पवार यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला आणि त्यांच्या निधनाबद्दल अत्यंत भावूक प्रतिक्रिया व्यक्त केली. गौतमी पाटीलने सांगितले की तिची आणि अजित पवारांची कधीही प्रत्यक्ष भेट झाली नाही किंवा त्यांच्यात संवाद झाला नाही. मात्र एकदा एका प्रश्नावर उत्तर देताना दादा म्हणाले होते, ती बैलासमोर नाचू दे नाहीतर कुणासमोर, तुला काय फरक पडतो? गौतमीच्या मते हे विधान तिच्यासाठी खूप मोठा आधार होता. ती म्हणाली, लोकांनी मला खूप ट्रोल केले, पण दादांनी त्यांच्या शैलीत उत्तर देऊन मला अजाणतेपणे सपोर्ट केला. प्रत्येक कलाकाराला त्यांनी नेहमीच जीव लावला. कार्यक्रमात विचारण्यात आले की एकदा राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी तक्रार केल्यानंतर अजित पवारांनी कार्यकर्त्यांना तंबी दिली होती की आता कुणीही गौतमी पाटीलचे शो ठेवायचे नाहीत. यावर बोलताना गौतमी म्हणाली, नेमकं काय झालं होतं हे मला माहिती नाही, पण दादा त्यांच्या कार्यकर्त्यांना दम देताना पाटीलबाईला बोलवू का असं म्हणायचे हे मी ऐकलं होतं. मात्र त्यांनी माझ्याबद्दल जे दोन शब्द काढले तेच माझ्यासाठी खूप होते. अजित पवारांच्या विमान अपघाताच्या बातमीवर बोलताना गौतमी म्हणाली, मी नुकतीच झोपेतून उठले होते जेव्हा आईने मला ही बातमी दिली. सुरुवातीला माझा विश्वासच बसला नाही. मला वाटलं ती फेक न्यूज असावी. पण जेव्हा सत्य कळलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राप्रमाणे मलाही मोठा धक्का बसला. माझी झोपच उडाली. मुलाखतीच्या शेवटी गौतमीने अजित पवारांच्या कार्याचा गौरव केला. ती म्हणाली की दादांनी महाराष्ट्रासाठी जे प्रामाणिकपणे काम केले आहे त्याची तोड नाही. दादांची जागा कुणीही घेऊ शकत नाही आणि ते शक्यही नाही. त्यांना एकदाही भेटता आले नाही याची खंत आयुष्यभर राहील, अशा शब्दात तिने आपल्या भावना व्यक्त केल्या.